गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या दोन आरोपीस कोतवाली गुन्हे शोध पथकाने केले जेरबंद. दिनांक 5/12/2025 रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा त्यांच्या कमरेला काहीतरी शस्त्र लावून आयुर्वेदिक हॉस्पिटल मागील अमरधामकडे जाणाऱ्या रोडवर अहिल्यानगर येथे काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता तिथे एक इसम कमरेला पाठीमागील बाजूस घातक अग्निशस्त्र लावून फिरत असताना दिसला. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील 15,500 रुपये किमतीचे एक लोखंडी पिस्तूल, गावठी बनावटीचे व दोन जिवंत काडतुसे असे आरोपी अनिल लक्ष्मण गायकवाड, वय 39, गांधीनगर, बोल्हेगाव, अहिल्यानगर याच्या कब्जात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल सूरज दिलीप कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 1100/2025, आर्म ॲक्ट 325, 715 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हा गणेश देशमुख हे करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी गायकवाड, गणेश देशमुख, बाळकृष्ण दौड, विशाल दळवी, विनोद बोरगे, वसीम पठाण, साबीर शेख, वाकचौरे, विजय ठोंबरे, police constable Deepak Rokale, police constable Satyajit Shinde, Suraj Kadam, police constable Abhay Kadam, police constable Gade, police constable Kajale, police constable Shirish Tarte, police constable Atul Kotkar, Sachin Lolge, police constable Ram Handa, Rahul Masalkar, Sanket Dhivar, Atul Lathe, Atul Shende यांच्या पथकाने केले आहे.